हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आंबा महोत्सवाचे आयोजन. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्यांचा राजा बळीराजा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार, दीपप्रज्वलन व फीत कापून आंबा महोत्सवाचे झाले उद्घाटन. महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचा आंबा उत्पादनात प्रसिद्ध असलेल्या कोकणातील रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या जिल्ह्यातून देश-विदेशात आंब्यांची निर्यात केली जाते. त्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यास आणि इतर उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यास आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून नावलौकिक मिळून लाखो रुपयाचे उत्पन्न घेत आहेत. त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा शहापूर तालुक्यातील काही शेतकरी रब्बी हंगामानंतर शेतीपूरक जोड व्यवसाय म्हणून भेंडी, लवंगी, मिरची, काकडी, दुधी, घोसाळे, कारळी अशा फळभाज्या पिकांची लागवड करून उत्पन्न घेत असतात. शहापूरच्या भेंडीलाही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात मागणी आहे. भेंडी मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. त्याचबरोबर काही शेतकरी फळझाडांची बागायती शेती करून उत्पन्न घेत असतात. शहापूर तालुक्यातील एक लाख सत्तावन्न हजार चारशे तेहतीस हेक्टर क्षेत्रापैकी सहाशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्रावर पंधरा ते वीस वर्षापासून काही निवडक शेतकरी विविध आंबे, केशर, पायरी, हापूस, राजापूर, देवगड, गावरान या आंबा फळझाडांची बागायती शेती करून आपला व्यवसाय करत आहेत. या आंबा उत्पादन शेतकऱ्यांचा आंबा उत्पादनास प्रोत्साहन मिळावे तसेच शेतकरी ते ग्राहक असा थेट व्यापार हा सुलभ व्हावा म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी उत्पन्न बाजार समिती
कृषी
मानत आहे आणि
शहापूर
उत्पन्न बाजार समिती
त्याशिवाय
प्रांगणात दिनांक
आंबा महोत्सव या
जी काही औषधाची फवारणी वगैरे
अठरा पाच दोन हजार पंचवीस
कार्यक्रमामध्ये आपण शेतकरी
त्याला करावी लागते ती
रोजी प्रगतशील
म्हणून आज इथे सहभागी झालेले आहे.
व्यवस्था याला सुद्धा त्याला स्वतःचा पंप
शेतकऱ्यांचे
अ, काय सांगाल, कुठनं
वापरू लागलेला आहे.
पंचवीस आंब्यांचे स्टॉल लावून आंबा
आलात आणि कुठला आंबा आहे आपला?
तंत्रज्ञान पुढे गेलं.
मी
महोत्सवाचे आयोजन केले.
ड्रोनच्या
राजेंद्र विशे, मी
आंबा उत्पादन शेतकऱ्यांनी
माध्यमातून ही औषध
कांबारे गावचा रहिवासी आहे.
महोत्सवात आपले
फवारणीचं काम घरगुती
शहापूर तालुक्यातील कांबारे गावचा
मनोगतही व्यक्त केले.
यंत्रणा जर आपण उभी केली,
त्यावेळी सभापती नंदलाल
रहिवासी असून मी
शेतकरी कुठे
डोहळे,
केशर आंबा हा शंभर
आहे,
उपसभापती शरद
झाडं मी
भाजीपाल्याचं
वेखंडे,
लावलेले आहेत.
उत्पादन महाशेतामध्ये
संचालक मंडळ
त्याच्यातून बाग तयार केलेली आहे.
इथेच विकतोय, तो
सदस्य आणि
याच्यातून मला
तुमच्याशी कनेक्टेड
अनेक
चांगल्या प्रकारे
आहे,
उपस्थित मान्यवरांनी
उत्पन्न होत असतं.
आपल्याकडे त्याची नोंदणी होईल
माझा वर्षाला
शेतकऱ्यांना पुढील
आणि जो मागणी
त्याची माझी रोजीरोटीचा
वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
करेल त्याला त्या ड्रोनद्वारे त्याच्या भाजीपाल्यावर औषध फवारणी करता
एक प्रश्न माझा तो त्याच्यातून सुटला गेलेला आहे.
किती एकरमध्ये आपण आंबाची लागवड केलेली आहे?
येण्यासारखं शक्य आहे. आणि या ठिकाणी त्यासाठी कामगार वर्ग सुद्धा लागू शकतो.
माझ्या अडीच एकरमध्ये त्याची लागवड झालेली आहे.
तर जाहीर सांगितलं तरी सुद्धा बाजार समितीच्या सर्व संचालकांना आणि इथं असल्यावर माझ्या फोन करणाऱ्या सर्व माझ्या मित्रपरिवाराला सत्तावीस तारखेला संध्याकाळी माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा अशी विनंती करतो.
मी रवींद्र केशव निमसे, मुक्काम आल्याणी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. मी आंबा शेतकरी आहे. माझं गाव आल्याणी इथे. माझ्याकडे हापूस आणि केशर या जातीचे आंबे आहेत. मी आता शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्टॉलचे काम चालू आहे, तिथे मी आंबे विकण्यासाठी आलेलो आहे.
बरं दादा, तुम्ही किती एकरमध्ये आंबा लागवड केलेली आहे आणि कोणकोणत्या
या ठिकाणी
माझे पा माझ्याकडे मी पाच एकरमध्ये आंब्यांची लागवड केलेली आहे.
प्रकारचे आंबे तुम्ही लावलेले आहेत?
माझ्याकडे अ, हापूस, केशर, लंगड.
जेवण असणार
हा हापूस जातीचा आंबा आहे, हा केशर जातीचा आंबा आहे.
स्नेहभोजन होतं.
धन्यवाद. पानसरे साहेबांनी शेतकऱ्यांशी त्यांचे जोडलेलं नाव
बरं, तुम्हाला वर्षाला किती उत्पन्न मिळतं याच्यातून?
तर मी वर्षाला आता हे सुरुवात आहे आंब्याची.
हे संचालक बॉडी जशी सच
आंबा महोत्सवमध्ये आपण आंबा शेतकरी धारक म्हणून आज इथं स्टॉलसाठी उपस्थित झालेले आहेत.
सन्माननीय संचालक डॉक्टर प्रकाश भांगरे सर यांना विनंती करतो की या निमित्तानं तो कार्यक्रमाचं अध्यक्ष भाषण करतो.
अ, कुठला आलात आपण आणि कुठल्या प्रकारचा आंबा आपल्याकडे?
मी वैतरणाहून आलो आहे. माझ्याकडे केशर आंबा आहे.
बरं दादा, तुम्ही अ, किती वर्षापासून आंब्याची लागवड करतायत?
पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून करतात. आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे आंबे लावताय तिथे?
आपल्याकडे केशर आहे, हापूस आहे, पण यावेळेस हापूस आला नाही, केशरच आहे फक्त आपल्याकडे.
बरं, आता हे जो अवकाळी पाऊस पडला, ह्या अवकाळी पावसामुळे तुमच्या ह्या आंबा लागवडीवर काही परिणाम झाला का?
कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर
हो, झाला झाला.
आणि पणन मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने
बरं, मग इतर दिवशी तुम्हाला किती उत्पन्न व्हायचं आणि आता काय त्याचा फरक पडला?
वार्षिक माझं दीड ते दोन लाख रुपये उत्तर उत्पन्न आहे.
आंबा महोत्सवाचं या ठिकाणी
असं असं असं. तुमचं नाव काय?
महेश्वर दशरथ तातळे.
आयोजन केलेलं आहे.
तातळे म्हणून. असं असं. किती एकरमध्ये लावलेले आंबा तुम्ही?
मी प्रथमतः कृषी उत्पन्न
दोन एकरमध्ये.
दोन एकरमध्ये लावले.
बाजार समितीचे अध्यक्ष,
म्हणजे इतर शेतीपेक्षा हा आंब्याचा उत्पन्न चांगल्या पद्धतीचा आहे.
उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, विशेष करून आनंदी बिदुदे आणि त्यांचे सर्व
चांगल्या पद्धतीने. फक्त पावसामुळं, अवकाळी पावसामुळे थोडंफार नुकसान झालं, यावर्षी पण झालं.
ओके, धन्यवाद.
सहकारी. यायचं आणि बसायचं असाच प्रकार चालू होता.
काका, आज शहापूर कृषी बाजार समितीने जो अ, आंब्यांचं प्रदर्शन लावलेलं आहे, अ, तर ह्या महोत्सवामध्ये आपण सहभाग घेतलेला आहे.
आणि प्रत्येक गावामध्ये जी आपल्या तालुक्यात किती तेरा छोटी मोठी धरणं होती, तर त्या ठिकाणी सगळ्यात जास्त
अ, तर आपण अ, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलायत?
माझं नाव हसन कासम मुकादम, तालुका दापोली, रत्नागिरी जिल्हा.
भात लागवड उन्हाळी पण व्हायची, पावसाळी पण भात लागवड.
मी
त्यामुळे बाजार समितीत
रत्नागिरी
रत्नागिरीहून आलो आहे.
येणार काय हा आम्हाला प्रश्न असायचा.
आले. अ, कोणत्या प्रकारचे आंबे तुम्ही आज ह्या महोत्सवामध्ये आणलेले आहेत?
अल्फोन्सो, रत्नागिरी अल्फोन्सो आंबा, हापूस आंबा ज्याला म्हणतात,
बाजार समितीचे अध्यक्ष आमचे भांडे साहेब
हां
फळांचा राजा,
यांनी
हां
तो घेऊन आलो आहे मी.
त्यांच्यासमोर प्रश्न उपस्थित केला की नुसतं बाजार समितीत येऊन बसायचं यापेक्षा कुठेतरी बाजार हाट निर्माण झाला पाहिजे, शेतकरी आपल्या बाजार समितीपर्यंत येऊन पोहोचला पाहिजे.
हो, घेऊन आले. बरं, ह्या वर्षी अ, पावसाने अचानक अ, अवकाळी पाऊस पडला आणि ह्या अवकाळी पावसामध्ये बऱ्याचशा ठिकाणी फळं अ, बागांची बागायतांची नुकसान झालं आहे. तर सध्या तुमच्यावर काही परिणाम झाला आहे का ह्या आंब्यांच्यावर?
त्याकरता आम्ही पहिला निर्णय घेतला तो म्हणजे आठवडी बाजाराचा, आणि
ना ह्या माझ्या बागेत पावसाचा काय परिणाम झाला.
झाला नाही.
दुसरा निर्णय घेतला की भाजीपाल्यासाठीचं दालन निर्माण करणे.
बरं, हा हापूस आंबा तुम्ही कशा पद्धतीने विक्री करतायत?
आमचे जुने सहकारी
कसे डझन विकतायत तुम्ही?
डझन पाचशे रुपये, चारशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, चारशे, पाचशे रुपये डझन आंबा विकतो.
आज सभापती आहेत, त्याचा सगळ्यात जास्त आनंद मला आहे, कारण त्यांनी ह्या सगळ्या बाबी नथुलाल
सगळा घरगुती तरीके म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने आंबा तयार केला.
माझं नाव मुजम्मिल मुकादम.
आणि तीस ते पस्तीस ट्रकलोड म्हणजे साडेतीनशे पेक्षा जास्त
मी रत्नागिरीतला आंबा आहे, रत्नागिरी हापूस. दापोलीतला आंबा आहे, माझं गाव दापोली आणि या माझा आंबा रत्नागिरीतला आहे.
क्विंटल म्हणजे क्विंटल माल भाजीपाला या ठिकाणी जातो, ही अभिमानाची गोष्ट आहे.
मी आता आज दोन वर्षापासून सुरुवात केली. माझे वडील म्हणजे भरपूर वर्षापासून आंब्याचं सीझन करतायत.
त्यामुळं संचालक मंडळाला तुम्ही नाउमेद होऊ नका.
आंब्याचे माझी स्वतःची बाग आहे. मी आज दोन वर्षे आंबा विकतोय.
या ठिकाणी संख्या शेतकऱ्यांची कमी वाटत असली तर ही तुमची मुहूर्तमेढ आहे.
जे आंबा विकून आम्हाला लय फायदा पण लय होतो आणि नुकसान पण आहे, पण आहे चांगलं.
अजून पाच वर्षात जेव्हा शहापूरचा आंबा महोत्सव असेल तेव्हा
सध्या तुम्ही कोणत्या पद्धतीचे आंबे आणलेले आहेत तुम्ही?
आम्ही आम्ही दापोलीतले.
मुंबईपासून, पुण्यापासून, नाशिकपासूनची लोक ह्या आंबा महोत्सवाला येतील यात यत्किंचित शंका वाटत नाही, कारण शहापूर ह्या तिन्ही शहरांचा सुवर्ण त्रिकोणाचा केंद्रबिंदू आहे.
रत्नागिरी हापूस आम्ही आंबा आणलेला आहे. आमच्या स्वतःच्या बागातला आंबा आहे, नॅचरल, न कार्बन वगैरे कुछ काय नाही.
आणि तशा चालवली त्या माध्यमातून मोठ्या मध्ये आम्ही लागवड कशी वाढेल यासाठी प्रयत्न करत होतो.
गजानन मडके, राहणार शिरगाव, तालुका शहापूर. हा राजापुरी
अ, किती वर्षापासून तुम्ही आं- आंब्यांचे बागायत केलेली आहे?
आता आपल्याच शेतकऱ्यांनी, विशेष करून बबन हरणे, शरद फरडे, त्यानंतर दुसरे आपले उद्यान पंडित म्हणून लाभलेले संतोष दिनकर, त्याचबरोबर इतर सुद्धा म्हणजे मला वाटतं दत्ता पाटील, अशा जवळजवळ चोवीस छोट्या मोठ्या नर्सरी या शहापूर
बागायत म्हणजे आमची ब- पहिला परिस्थिती होती की आता वीस वर्ष कॅनलचं पाणी नव्हतं, तर आता चालू झालं. ती झाडं मी स्वतः बाजू कलमं केलेली होती आणि ती बहुतेक व- मी सत्तर झाडं होता, तर त्यातली फक्त चार ते पाच झाडं राहिली. आता चालू वर्षी पाणी चालू झालं आहे, त्याच्यात पहिल्यांदा आता हे आलं, चार झाडं आहेत त्यातलं.
चार झाडांचं
तालुक्यात तयार झालेल्या
हां,
किती उत्पन्न आलंय?
आहेत.
हे आता पहिले जवळजवळ मी अठरा अठरा किलो विकला आणि अजून चाळीस पन्नास किलो आहेत.
आणि त्यामुळं फळं लागवडीसाठी उपलब्ध असणारं जो झाड आहे चांगल्या प्रतीचं, ते आपल्याकडे उपलब्ध व्हायला
अ, कशा किलो विकला तुम्ही हा आंबा?
दीडशे रुपये किलो.
लागलंय.
दीडशे रुपये किलो. आंब्याचा प्रकार कुठला आहे हा?
फक्त कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत
राजापुरी हापूस.
राजापुरी हापूस.
त्या योजना कशा पद्धतीनं शेवटच्या घटकापर्यंत जातील
म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही आता सध्याचा तुमचा व्यवसाय श- करताय तसं.
हा.
त्यासाठी आपल्याला
धन्यवाद.
ती आंबा महोत्सव याच्यामध्ये आपण एक आंबा शेतकरी धारक म्हणून आज स्टॉल लावलेले आहे, काय सांगाल?
फक्त एक शेंद्रूची योजना सोडली तर बाकी बत्तीस योजना या चालू झाल्या आणि थांबल्या होत्या.
हे देवगडचा रत्नागिरीचा कलमी आंबा आहे माझ्याकडे, हापूस आंबा आहे.
मला कौतुक वाटेल की आपल्याच तालुक्यातला भूमिपुत्र या तालुक शहापूरमध्ये कृषी अधिकारी म्हणून येतो आणि तो संकल्प करतो की माझ्या रिटायरमेंटचं वय अठ्ठावन्न आहे आणि मी अठ्ठावन्न रिटायरमेंटच्या वयापर्यंत अठ्ठावन्न सिंचन योजना निर्माण करीन हा संकल्प करतो.
आणि आता हे लावून पण आता सध्या मला वीस ते पंचवीस वर्ष झालेली आहेत. तरी बरोबर चार वर्ष तीन वर्ष तर मला आंबा आलेला नव्हता. कोरोना काळामध्ये फार कमी प्रमाणात आंबा आला. यंदा खूप माझ्याकडे खूप जास्त प्रमाणात आंबा आलेला आहे आणि अवकाळी पावसामुळे पण तेवढा माझं प्रमाणात जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आणि त्यांचं वय आता त्रे चोपन्न आहे माझ्या माहितीनुसार, पण आतापर्यंत शहापूर तालुक्यात त्यांनी अडतीस सिंचन योजना पूर्ण केल्या आणि उर्वरित दोन वर्षात ते वीस पूर्ण करण्याचा त्यांनी संकल्प केलाय आणि त्या सगळ्या सिंचन योजनांना भेट देण्याचं
माझी दोन कलमं तुटलेली आहेत आणि कमीत कमी पाचशे किलो आंबा मी फेकून दिलेला आहे. आणि थोडासा छोट्यामध्ये आंबा आहे पण गोडवा आणि खूप सुं सुगंधित आंबा आहे. रत्नागिरी देवगडचे कलम आंबे आपण पाचशे साडेतीनशे कलम आपण लावलेली आहेत.
बरं,
काम मी केलंय.
त्याला चांगल्या प्रमाणे
तुम्ही हे आंबा लागवड कोणत्या गावाला केलेली आहे?
आणि त्यातून जी रोजगार निर्मिती झाले, त्यातून जी फळबाग लागवड झाले, ही लागवड
आपण फक्त असं आहे की अजून मग आपल्याला बाजार नाही मिळाला, पण या मत
कोणत्या गावाला तुम्ही लागवड केली?
भविष्यात वाढत वाढत जाणार आहे. या
मी
तुमचा फार्म कुठे आहे?
बाबी आपण लक्ष द्यायचं कारण असं की शहापूर
मी सारंगपुरी रोडला हा लावलेला आहे.
सारंगपूरला.
संचालक मंडळ यांच्याबरोबर होत असतो.
ताई, आपण आज अ, कृषी उत्पन्न बाजार समिती आंबा महोत्सवमध्ये सहभागी झाला.
सगळ्यात मोठा अडथळा होता की जो ऑडिट पेरा लावला होता अरुण काका, त्या ऑडिट पेरामुळं जवळजवळ अठ्ठावन्न लाखाचा बोजा आमच्या बाजार समितीच्या सातबाराला दिला होता.
अ, कुठनं आलात? आपलं गाव आणि नाव सांगा. पिवळी. हा, कुठल्या प्रकारचा आंबा आहे हा?
एवढंच नाही तर बाजार समितीचा सातबारा महाराष्ट्र शासन लावून सरकारने ती जमीन ताब्यात घेतली होती आणि मग आमच्या शेतकऱ्यांचं हे दालन आता नष्ट होतं की काय अशी स्थिती निर्माण
आणि कसा किलो विक्री विक्री होते आधी? हा,
बरं, तुम्ही तुमच्या जागेमध्ये किती वर्षापासून आंबा लागवड करतायत आणि किती तुम्ही झाडं किती लावलेली आहेत?
झाली होती. आम्ही कोर्टात जाऊन ते महाराष्ट्र शासन काढून घेतलं आणि आता आताच्या टीमने उर्वरित जे राहिलं होतं अठ्ठावन्न लाखाचा बोजा, मी खरं शरदजी फरडे, शरदजी वेखंडे आणि
सोळा सतरा.
सोळा झाडं आहेत आणि ही सोळा झाडं आणि किती वर्षापासून करतायत तुम्ही?
सभापती उपसभापती दोघांचं कौतुक करेल की तो बोजा काढून तो सातबारा क्लिअर करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
बरं, ह्या आंबा लागवडमध्ये तुमच्या ह्याच्या ह्या उत्पन्नामध्ये इतर उत्पन्नापेक्षा चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळतं तुम्हाला?
आम्ही स्पर्धात्मक कृषी कार्यक्रमाअंतर्गत जे ना साडेनऊ कोटी रुपये आणले होते, केवळ बोजा असल्यामुळं आम्हाला कोल्ड स्टोरेज पासून त्या योजनांचं आम्ही जे प्लॅनिंग केलं होतं ते आम्हाला करता आलं नाही.
मग सध्या तुम्ही ही विक्री कुठं करतायत? ग्रामीण भागात करतायत का शहरामध्ये येऊन करतायत?
आज तुम्ही त्याच्या पुढे एक पाऊल पुढे जाऊन बोजा काढल्यामुळं जे प्लॅनिंग करताय, शासनाचे पणन मंत्री जयकुमार रावल पुढच्या वर्षी जर आंबा महोत्सव झाला होते
ग्रामीण भागात. आणि कसं किलो विकताय तुम्ही आंबे? डझनवर विकतायत. कसे डझन विकतायत? दोनशे रुपये डझन विकतायत.
उत्पन्न बाजार समिती आंबा महोत्सव आयोजित यामध्ये आपण एक आंबा शेतकरी धारक म्हणून आज स्टॉल लावून सहभागी झाला आहात, एकंदरीत काय सांगा?
मिलिंद आखरे, ते मागच्या वेळेस ग्रेडिंग पॅकिंगचा येत होते, पण हीच अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली होती. एवढंच नव्हे, आपल्या शेजारी असणारी खरेदी विक्री संघ आहे, त्या खरेदी विक्री संघाने माऊली राईस नावाने ब्रँडिंग केलंय.
खरं पाहिलं तर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक मंडळ आहे यांना धन्यवाद देणं क्रमप्राप्त आहे, कारण शेतकऱ्यांसाठी त्यांनी या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध करून दिली.
पणन खात्याच्या अधिकाऱ्याने ते ब्रँडिंग करून दिलंय आणि त्यांनी पंचवीस पंचवीस किलोचे जे
आपलं नाव?
माझं नाव आहे जयवंत दत्तात्रय पडवळ.
काही भाता आपल्याकडे फिटकोचं भात आहे त्या भाताचे पंचवीस किलोचे कट्टे करून तुम्ही रोज जरी शंभर टन माल जरी आम्हाला दिला तरी सुद्धा आम्ही तो घेऊन मार्केटिंग करायला तयार आहोत, अशा प्रकारची तयारी दाखवली.
माझं गाव आहे बाबरे. या ठिकाणी दोन एकर शेतीमध्ये मी आंब्याची लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी केशर ऐंशी टक्के केशर, हापूस, राजापुरी आणि तोतापुरी असे जवळजवळ सर्व फ फळ आंब्याच्या फळं झाडांची मी लागवड केलेली आहे आणि हे माझं पहिलंच वर्ष आहे की या प वर्षापासून उत्पन्न चालू झालेलं आहे.
केंद्रीय सचिव या ठिकाणी आले होते, राज्य सचिव या ठिकाणी आले होते, त्याचं प्रेझेंटेशन मी केलं होतं, त्यांची तयारी होती, पण खरेदी विक्री संघ त्या ठिकाणी तेवढा पुढे आला नाही आणि त्यामुळं आज ब्रँडिंग केलेलं आहे.
यावर्षी जवळजवळ माझा हजार किलोपेक्षा जास्त माल तयार आहे, परंतु हे अचानक माहिती असल्यामुळे या ठिकाणी माल उशिरा निघाला आणि तो घरी पिकत टाकलेला आहे.
ते ब्रँडिंग जरी खरेदी विक्री संघ जर तुम्ही ताब्यात घेतलं, केवळ आंबा नाही, केवळ भाजीपाला नाही, तर त्याही पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणात
तो आणखी दोन चार दिवसात बाजारात येईल.
बरं, तुम्ही आंबा हा कसा किलोने विकता का डझनला विकतायत?
चौदा हजार सहाशे हेक्टरवर पिकणारा जो भात आहे, या भाताचं माऊली राईस जे ब्रँडिंग केलेलं आहे ते ब्रँडिंगच्या माध्यमातून जरी आपण मार्केटिंग केलं तरी बाजार समितीला चांगले दिवस यायला वेळ
या ठिकाणी आम्ही हा किलोच्या भावाने विकतोय. हा जो हापूस आहे हा दोनशे रुपये किलो आणि केशर आहे तो केशर दीडशे रुपये किलोने आम्ही विकतोय.
काही दिवसापूर्वी जो अचानक अवकाळी पाऊस झालेला आहे, याचा आंबा उत्पादक शेतकऱ्यावर काय परिणाम झालेला आहे का?
अजून लागणार नाही. अशा प्रकारचं पुढचं नियोजन आपण करावं ही विनंती करतो.
निश्चितच पहा, या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जेव्हा आंब्याला मोहर येण्याचा सीझन होता त्यावेळेस जवळजवळ आठ ते दहा दिवस ढगाळ वातावरण होतं आणि आलेला तो मोहर होता त्यातला जवळजवळ ऐंशी टक्के मोहर हा गळून गेला आणि वीस टक्के जी या ठिकाणी फळधारणा झाली त्या वीस टक्के फळधारणेमध्ये जेव्हा आंबा काढणीला आला त्यावेळेस अवकाळी पावसानं जवळजवळ दोन ते तीन वेळा सोसाट्याचा वारा किंवा चक्रीवादळ असेल त्यांनी देखील काही प्रमाणात आंबे गळून पडले.
आज समृद्धी महामार्ग, रेल्वे आणि हायवे तिन्ही आपल्या तालुक्यातून जातात. म्हणजे आपल्यापुढे ताट ठेवलेलं आहे पण आपण खाऊ शकत नाही का, तर आपल्या जागांना ग्रीन झोन आणि इको सेन्सिटिव्ह झोन लागलेला आहे. आज ग्रीन झोन आणि इको सेन्सिटिव्ह झोन लागल्यामुळं इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आपल्याकडे होणारच नाही. पण इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होण्यापेक्षा ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटवर आपण जर जास्तीत जास्त भर दिला तर शहापूर तालुका हा भाजीपाला आणि फळं आणि फुलं
म्हणजे शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
नुकसान भरपाईची मागणी केली का?
यांचा हब झाल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आम्ही आंब्याचा विमा काढलेला आहे आणि आंब्याचा विमा काढल्यामुळे आम्हाला ती नुकसान भरपाई मिळेल अशी या ठिकाणी आम्हाला आशा आहे.
आजही रोज सोनचाफ्याची किमान पंचावन्न ते साठ हजार फुलं या तालुक्यातून जातात. सोनचाफ्याचं सुद्धा शहापूरचा.
सर्व कृषी अधिकारी, सन्माननीय सर्व माझे सहकारी ज्यांनी मला सतत या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कृषी पूरक शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून सातत्याने मदत करणारे आमचे सन्माननीय सर्व संचालक मंडळ, पत्रकार बंधू आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते शेतकरी बंधू भगिनींनो आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांनो, शहापूर म्हटलं तर एका महानगराच्या वेशीवरती असणारं, प्रवेशद्वारावरती असणारं हा तालुका. परंतु ह्या तालुक्याची जर ओळख बघितली तर धरणांचा तालुका, लोकांना पाणी देण्याचं काम करणारा तालुका अशीच असणारी ओळख हळूहळू कालांतराने कृषी उत्पन्न बाजार समितीचा या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जन्म झाला.
खासदार सोनुभाऊ बसमत यांच्या रूपाने पहिले सभापती या बाजार समितीला लाभले आणि बघता बघता या कृषी उत्पन्नामध्ये आणि शेतकऱ्यांच्या मध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ करण्यास सुरुवात झाली. आणि आज आपण पाहतोय की शहापूर हा कोकणामध्ये मोडलेला हा तालुका आणि प्रामुख्याने भात पिकं आणि भेंडी हे प्रमुख शेतीमधील उत्पादन संपूर्ण जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. तर शहापूरची भेंडी हा परदेशात सुद्धा लोकप्रिय आहे आणि म्हणून आपण भेंडीवरतीच मर्यादित न राहता त्या शहापूर तालुक्याची जमीन सिंचनाखाली येऊन खऱ्या अर्थाने धनदांगेंड्यांच्या हातामध्ये न जाता, घशामध्ये न जाता ती शेतकऱ्याला ह्या काळ्या मातीमध्ये सोन्यासारखं पीक येण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि म्हणून ह्याच उद्देशाने प्रथमतः आम्ही या ठिकाणी आंब्याचं महोत्सव या ठिकाणी आयोजन केले. खऱ्या अर्थाने आंब्याचं महोत्सवाचं आयोजन हे मेच्या सुरुवातीला करणं गरजेचं होतं, परंतु काही अडचणी असतात, आम्हालाही परवानग्या घ्यायला लागतात आणि म्हणून पहिल्यांदा मी आपली माफी मागतो की उशिराने आम्ही सुरू केले, परंतु पुढच्या वर्षी निश्चितपणाने आम्ही लवकर सुरू करू असा या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आणि बघता बघता या तालुक्यामध्ये फळबागायतदार शेतकऱ्यांची संख्या एक हजार सत्याऐंशी इथपर्यंत पोहोचलेली आहे. जवळजवळ सहाशे एक्केचाळीस हेक्टर जमीन ही फळबागायतदार शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी फळ लागवड करून त्या ठिकाणी जमिनीमध्ये उत्पादन घेत आहे. आणि आपण पाहिलं तर राजापूर असेल, दापोली असेल, रत्नागिरीचं आंब्यामध्ये फार मोठं नाव आहे, परंतु शहापूरचा शेतकरी
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. मी एवढंच सांगेल, शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, माती नदी आमची, शेतकरी जात आमची. आपण शेतकरी आहोत आणि आपल्या शेतात जे पिकतंय ते विकलं गेलं पाहिजे, त्याला मार्केट मिळालं पाहिजे, यासाठी आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. खऱ्या अर्थाने हे काम करत असताना माझे सर्व सहकारी, माझे कृषी उत्पन्न बाजार सर्व संचालक आमच्या पाठीशी उभे राहिले. याचमुळे हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करता आला. हा काम करत असताना एकोणीसशे अठ्ठावन्न कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली आणि कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापना झाल्याच्यानंतर आपल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची शेती केली जाते. आपला भात आपला महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपला भात जातो, तांदूळ जातो. चांगल्या प्रकारची भेंडी केली जाते, चांगल्या प्रकारची काकडी असते. अन्य भाजीपाला या कृषी उत्पन्न बाजार समितीत येतो आणि त्यांचा त्यांना इथे व्यापारी आम्ही देतो. व्यापार त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकऱ्यांना योग्य तो बाजारभाव मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. खऱ्या अर्थाने हे करत असताना आता गेली वीस वर्ष मी या कृषी उत्पन्न बाजार समितीत गेली पंधरा वर्ष संचालक होतो, आता सभापती आहे. आणि काम करत असताना या कृषी उत्पन्न बाजार समितीत चांगल्या प्रकारचं मला सर्वांचं सहकार्य लाभतंय, म्हणून ते आपण करू शकलो.
आज आंबा महोत्सव करण्यामागचा उद्देश असा का आपल्या शेतकऱ्याला आंब्याला योग्य बाजारभाव मिळावा, कुठेतरी आपल्या शेतकऱ्याचा आंबा मार्केटमध्ये यावा आणि शेतकऱ्याला प्रोत्साहन मिळावं, यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करतायत. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात, पत्रकार बंधूंनी चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य केलं, सर्वजण आले, माझ्या सर्व सहकारी आणि सर्व सन्मानित व्यासपीठ सर्व शेतकरी यांनी चांगल्या प्रकारचं येथे येऊन कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचे तसेच आंबा उत्पादकांचे आणि सर्व तालुक्यातील शेतकरी वर्गाचे आभार मानतो आणि येथेच थांबतो. जय हिंद.